पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले नवीन लोक पाहिले आनंद झाला उद्धव ठाकरे साकडं घातलं बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही त्याला सगळं माहित आहे मी एवढंच नेहमी सांगतो या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर आणि नेहमीच सांगतो आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी याला सुखी ठेव चांगला पाऊस तर पडतोच आहे चांगलं पीक येऊ दे उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला समाधान आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे हे बाप्पाला सांगितलं आणि जे कोणी दुःखी असतील साहेब असं आहे की साहेब राज ठाकरेंकडून तुम्हाला नेहमी आमंत्रण असतं मग गणपती असेल किंवा स्नेहभोजन असेल तुम्ही यंदा काही त्यांना बोलवलं आहात का स्नेहभोजनासाठी तुम्ही काही आमंत्रण दिलं आहात आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका हे बंद आहेत अशा भेटी गाठीमधूनच अशा भेटी काही राजकीय अर्थ काढून आणि बघा सगळ्यात सांगायचं असतं का तुम्हाला राजकीय बात राज थोडा तो थो नाही ना पण तुम्ही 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 काही तुम्ही काही स्नेह भोजनाचं आमंत्रण दिलं का स्नेह आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल साहेब झरांगे पाटील मुंबई येत आहेत उद्या मोठ्या प्रमाणात बावीस वर्षानंतर आले या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या बघा मी सांगितलं ना आम्ही तर आम्ही तर येतच होतो तुम्ही रेग्युलर आता काही लोक नवीन यायला लागले चांगलं आहे गणपती बाप्पानी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे उदे। ना पण साहेब आणि काय बाकी काय भेटीकडे काय बघायचं साहेब पण त्यांच्यातली भेटी गाठी अलीकडे वाढता आहेत तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले चांगलं आहे ना चांगलं आहे म्हणजे आणि पात्र लोक दखल घ्यायला लागले चांगली गोष्ट जरंगे अरे बाबा ऐका कुटुंब परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा नाही पण शुभेच्छा फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो एक ते एकत्र कायम राहू बंदो गणपती बाप्पाने ने सगळ्यांना सुबुद्धी द्यावी सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच सगळ्यांचं कल्याण आहे ओके आणि बाकी काय नाही नाही सर हिंदी में जानना चाहेंगे आज राज ठाकरे जी से मिलने आए थे कई लोग पहली बार यहां पर मिलने आए थे लेकिन आप राज ठाकरे जी के गणपति उत्सव में हम लोग कई सालों से यहाँ आ रहे हैं वैसे आज भी आए हैं दर्शन लेने के लिए और हमारे जो संबंध है एक दूसरे के घर जाना आना और उसके वैसे गणपति में आए हुए हम हम लोग तो बराबर आ रहे हैं लेकिन कुछ लोग तो पहली बार दिख, दिखाई दे रहे हैं ये भी अच्छी बात है और सभी को गणपति बापा ने सद्बुद्धि देवे इसमें सबकी भलाई है तो अच्छा है ये माहौल गणपति बापा का जो है ऐसे महाराष्ट्र में तो बहुत इसमें सब लोग एक दूसरे के घर जाते हैं कुछ पुराने आना जाना रहता है कुछ नए नए आते हैं तो अच्छा है स्थानीय निकाय चुनाव के चलते कोई राजनीतिक गठबंधन होने की चर्चा बाबा, या। हमारी तो महायुति है ना अभी महायुति हमारी है महायुति हमारी है, है इसमें अभी कोई अभी आज के गणपति दर्शन में कोई राजकीय चर्चा नहीं हुई है और सब आपको कैसे बताए, कुछ राज राज तो, सर, सर, <laughs> तो, तो आपण बघा मी तुम्हाला सांगतो की कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देव महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे आपलं परंपरा आहे बोलला की राज की बात आहे तर ही की बात काय नेमकी अरे बाबा राज साहेबांकडे आलो ना मी असं काय करता